अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी आज सकाळी सुकळी कंपोस्ट डेपो तसेच मृत जनावरांसाठी प्रस्तावित शवदाहिनीची सविस्तर पाहणी केली आहे. या पाहणी दरम्यान आयुक्तांनी डेपोतील स्वच्छता, कचरा प्रक्रिया आणि कंपोस्ट निर्मितीची सद्यस्थिती तपासून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक सुधारणा व गतिमानतेचे निर्देशन दिले. या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, शहर अभियंता रविंद्र पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, पशुशल्य चिकित्सक डॉक्टर सचिन बोंद्रे, अभियंता राजेश आगरकर, कंत्राटदार प्रतिनिधी तसेच महानगरपालिका कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी कंपोस्ट डेपोतील सेंद्रिय कचरा प्रक्रिया पद्धती, वर्गीकरण यंत्रणा आणि स्वच्छता व्यवस्थेबाबत सखोल माहिती घेतली. त्यांनी डेपो परिसर स्वच्छ, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक ठेवण्याच्या सूचना देत सांगितले की कचऱ्याचे योग्य वर्गीकरण, वेळेवर प्रक्रिया आणि नागरिकांचा सहभाग हे स्वच्छ अमरावती या मोहिमेचे मुख्य आधार आहे. या कामात कोणतीही ढिलाई चालणार नाही. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना डेपोतील यंत्रसामग्री नियमितपणे कार्यरत ठेवण्याचे, कंपोस्ट निर्मितीची सक्षमता वाढवण्याचे तसंच डेपो परिसरातील आरोग्यविषयक उपाययोजना काटेकोरपणे पाळण्याचे निर्देश दिले. त्यानंतर आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी मृत जनावरांच्या शवदाहिनी प्रकल्प स्थळाचीही पाहणी केली. त्यांनी सदर ठिकाणी सुरू असलेल्या कामांचा आढावा घेत आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश संबंधित कंत्राटदार अधिकाऱ्यांना दिले आहेत. आयुक्तांनी सांगितले की मृत जनावरांची विल्हेवाट ही शहरातील आरोग्य आणि स्वच्छतेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे शवदाहिनीचे काम प्राधान्याने पूर्ण व्हावे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी यावेळी कंपोस्ट डेपोतील कर्मचाऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी ऐकून घेतल्या. शहर अभियंता रविंद्र पवार यांनी डेपो व शवदाहिनीतील कामकाजाविषयी सविस्तर माहिती दिली, तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव यांनी स्वच्छता व्यवस्थेच्या आरोग्य संबंधित माहिती दिली आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी पाहणीच्या शेवटी सांगितले की अमरावती महानगरपालिकेचे उद्दिष्ट स्वच्छ, आरोग्यदायी आणि हरित शहर घडविणे आहे. त्यासाठी प्रत्येक विभागाने आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावी हीच अपेक्षा आहे. या पाहणीमुळे महानगरपालिकेच्या स्वच्छता, कचरा व्यवस्थापन आणि पशु विल्हेवाट या उपक्रमांना अधिक गती मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.